मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना असताना तुम्ही विचारा की EVMमध्ये वापरण्यात आलेली चिप हिचं मॅन्युफॅक्चरर कोण आहे? तो मॅन्युफॅक्चरर भारतीय असेल तर त्यांनी त्या चिपची जी कोड असते ती कोड इलेक्शन कमिशनला दिलेली आहे का, की ते कोड त्यांनी स्वतःकडेच ठेवलेला आहे? ती तुम्ही जर परदेशातून ती इलेक्ट्रॉनिक चिप आणणार असाल तर सिंदूरमधले जे पहिले 2 दिवसाचं झालं ते इलेक्शन कमिशनचं होते. आर्मी चीफच स्वतःहून म्हटला की पहिले 2 दिवस आम्हाला त्रास गेले. का गेले? तर त्याच्यामधले असणारे जे काही इलेक्ट्रॉनिक चिप्स होत्या या सगळ्या चायनाच्या होत्या, त्याच्यामुळे ते हॅक करायला कधीही वेळ लागत नाही. 2 दिवसामध्ये त्यांनी बदलला आणि त्यांनी असताना मग स्वतःचा असताना दाखवलं. तसंच ही जी EVMमधली आहे ही चिप भारतामध्ये मॅन्युफॅक्चर केल्या जाते की भारताच्या बाहेर मॅन्युफॅक्चर केल्या जाते, हा प्रश्न तुम्ही निश्चितपणे देवेंद्र फडणवीस यांना विचारा.
तुमचा संशय
का इलेक्शन कमिशन इथे आपण चिप मॅन्युफॅक्चर करतच नाही आहोत. एक कसली सेमी कंडक्टरची सुद्धा चिप आपण मॅन्युफॅक्चर करत नाही, अशी आपली अवस्था आहे. नागपूर हायकोर्टाचा जो निर्णय आहे की ज्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट जजने जे निकाल दिलेले नाहीत त्यांच्या संदर्भातला जो निर्णय घेतलेला आहे की ते मतदान तिथलं जे पोस्टपोन करण्यात आलेलं आहे. आणि त्यालाच धरून हायकोर्टामध्ये असताना जी पिटिशन दाखल करण्यात आली 2 दिवसापूर्वी, काउंटिंगच्या संदर्भातला असताना जी पिटिशन दाखल करण्यात आली आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असताना जो निर्णय दिला, कोर्टाने जो असणारा निर्णय दिलेला आहे तो निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे, चुकीचा आहे, अधिकार नसताना दिलेला निर्णय आहे.
आणि त्यामुळे आता एक नवा पेच निर्माण झालाय अशी असणारी परिस्थिती आहे. संविधानातलं कलम आर्टिकल 243 ओ ए प्रमाणे, म्हणजे 1 प्रमाणे कुठल्याही कोर्टाला हस्तक्षेप करता येत नाही जोपर्यंत इलेक्शन प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत. मागच्याच आठवड्यामध्ये सिम्बॉलच्या संदर्भातला चीफ जस्टिस मुंबई हायकोर्ट यांच्यासमोर मीच स्वतः उपस्थित होतो. न्यायाची बाजू आहे हे कोर्टाने मान्य करूनही 243O प्रमाणे इलेक्शन सुरुवात झालेलं आहे आणि इलेक्शन सुरुवात झालं असल्यामुळे आम्ही हस्तक्षेप करत नाही असा एक आठवड्यापूर्वीचाच निर्णय हा चीफ जस्टिसच्या बेंचनी दिला अशी असणारी परिस्थिती आहे. नागपूरला बसणारं जे डिव्हिजन बेंच आहे त्यांनी उद्याची असणारी काउंटिंग म्हणजे 3 तारखेची असणारी काउंटिंग ही त्यांनी पुढे ढकलण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय मी जसा म्हणालो चुकीचा आहे, कायद्याच्या कक्षेमध्ये बसत नाही आणि जजेसना त्या संदर्भातला अधिकार दिलेला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. 243O(2 हे जे कलम आहे यामध्ये विधानसभेला निर्णय करण्याचा अधिकार आहे असं संविधान त्या ठिकाणी असणारं म्हणतंय. या अधिकाराला धरून सिम्बॉल वाटप होण्याच्या अगोदरपर्यंत जिल्हा सत्र न्यायालयाला म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टला फक्त अधिकार देण्यात आलेले आहेत. कुठल्या प्रक्रियेला तर सिम्बॉल वाटप होण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या संदर्भात तर डिस्ट्रिक्ट कोर्टाला अधिकार दिलेला आहे की ते निकाल देऊ शकतात अशी परिस्थिती आहे. पण हायकोर्टाला कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला नाही असा एक प्रश्न आहे त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे हा निर्णय चीफ जस्टिसने स्वतःहून सुमोटो पद्धतीने <clears throat> ती अख्खी ब्रीफ बोलवावी आणि पुन्हा हिअरिंग करून तो निर्णय उठवावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केल्या जात. जो कॉन्स्टिट्युशनल डेडलॉक होणार आहे त्या संदर्भातला आता मी उल्लेख असा करतोय की आपल्या सगळ्यांकडे 4/11/2025 हे जे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचं नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याकडे आलेलं असेल. शेवटचा मुद्दा त्याच्यातला 10वा, परिशिष्ट 1 मध्ये 10वा मुद्दा आहे तो आपण जर पाहिला, शासन राज्यपत्र पत्रात निकाल प्रसिद्ध करणे ही तारीख जी आहे ती 10/12/2025 आहे. त्याच्यामुळे जे काही काउंटिंग होईल त्या काउंटिंगचा असणारा निकाल जो आहे तो राजपत्रामध्ये पब्लिश करण्याची शेवटची जी तारीख आहे ती 10/12/2025 आहे. हा एकदा कार्यक्रम पब्लिश झाला, या कार्यक्रमामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की इलेक्शन कमिशनला बदल करता येत नाही. त्याच्यामुळे हा बदल कोणी करावा या संदर्भातला आता असणारा घटनात्मक पेच प्रसंग उभा राहिला आहे अशी परिस्थिती आहे. एका बाजूला आपल्याला असं दिसतंय की निवडणुकीच्या संदर्भातलं कोर्टाचा हस्तक्षेप हा वाढत चाललेला आहे आणि कुठे ना कुठेतरी कोर्टाच्या निर्णयामुळे इलेक्शन प्रक्रिया अडचणीत होत चालली अशी परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही असं मागणी करतोय की ही जी डेडलाईन दिलेली आहे 10/12/2025ची, ज्याच्यामध्ये राजपत्रामध्ये निवडून आलेल्या सदस्यांची नावं पब्लिश झाली पाहिजेत, ही डेडलाईन जर करायची असेल तर चीफ जस्टिसने हे प्रकरण आपल्या ताब्यामध्ये घ्यावं आणि त्यांनी दुरुस्ती करून जी थांबवलेली काउंटिंग आहे ती ताबडतोब त्यांनी असणारं त्या ठिकाणी करावी. कारण का जिथे इलेक्शन कमिशनने पोस्टपोन केलेला आहे तो एक वेगळा कार्यक्रम त्यांच्यातला आहे, हे दोन्ही त्या ठिकाणी जोडता येत नाही आणि म्हणून ह्या घटनात्मक पेच प्रसंगातून बाहेर पडायचं असेल तर चीफ जस्टिसला ॲक्शन घेणं हे गरजेचं आहे. मी इथल्या सर्व राजकीय पक्षांना आवाहन करणार आहे की जेलमध्ये जाण्याची भीती अजिबात बाळगू नका. याच्यावरती तुम्ही काही जेलमध्ये जाणार नाही. तुमच्या पक्षाचे असणारे जे लीगल सेल्स आहेत त्यांना म्हणा भूमिका घ्या आणि इलेक्शन एकदाचं पार पाडू द्या, अशी परिस्थिती आहे. आपण आता विचारा.
सर, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा उल्लंघन झालेलं आहे, तर याला तुम्ही न्यायालयात दाद मागणार आहात?
नाही, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन अजून झालेलं नाही. 10 तारखेनंतर तो उल्लंघन होईल, त्याच्या अगोदर होत तोपर्यंत.
Gazette can be challenge in judicial process.
ठीक आहे, जे ज्युडिशरी प्रोसेसमध्ये चॅलेंज होईलच. माझ्या अंदाजानं पुन्हा कोणतरी नागपूरला या संदर्भातलं चाललंय असं मी त्या ठिकाणी ऐकतोय.
पण येते स्वतः निवडणूक आयोगानेच आपला कार्यक्रम रिहॅश केला ना एका अर्थाने.
नाही नाही, असे काय तो अधिकार का इलेक्शन कमिशनला आहे की कुठल्या तरी मतदारसंघातलं इलेक्शन पोस्टपोन करण्याचा अधिकार हा इलेक्शन कमिशनला आहे. त्याची नवीन तारीख डिक्लेअर करण्याचा अधिकार इलेक्शन कमिशनला आहे. पण कोर्टाला त्यामुळे झालेलं इलेक्शन हे त्या इलेक्शनशी जोडता येत नाही किंवा त्याच्याशी त्यांना जोडण्याचा अधिकार नाही, ही घटना त्या ठिकाणी असताना स्पष्ट करते.
सर, निवडणूक आयोगाने कुठली इमर्जन्सी सिच्युएशन त्यामध्ये नमूद केलेली नाही आहे, तर ते पण म्हणजे एखादा निर्णय पुढे ढकलण्यासाठी इमर्जन्सी सिच्युएशन
ऑब्जेक्शनेबल आहे.
नाही, त्यांनी इलेक्शन कमिशननी जे निर्णय पुढे ढकललेले आहेत ते विधानसभेने, मी जसं म्हटलं की सिम्बॉल वाटप होण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे त्याच्या संदर्भातलं विधानसभेने पेटिशन here करण्याचा निर्णय देण्याचा अधिकार डिस्ट्रिक्ट कोर्टाला दिलेला आहे.
स्टेटमेंट लागते.
तेव्हा ज्या ह्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये निकाल झालेला नाही त्याच्याच संदर्भातलं त्यांनी असताना पोस्टपोनमेंट केलेलं आहे आणि तो पोस्टपोनमेंट करणं हे इलेक्शन कमिशनच्या अधिकाराखाली आहे. हा कायद्यामध्ये तरतूद आहे ती.
एक असा पण प्रश्न निर्माण होतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या निवडणूक आयोग रितसर पद्धतीत घेऊ नाही शकली तर विधानसभेच्या निवडणुका कशा झाल्या असतील, असा एक मोठा प्रश्न सातत्याने सोशल मीडियावरती बाकी राजकीय देखील विचारतात.
मान्य आहे मला.
आणि सरकारच सगळं ऑपरेट करतं आयोगाला, असं आहे. त्यामुळे मी याच्यात
आणि दुसरीकडं स्वतः देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण आलंय की ते सुद्धा निवडणूक आयोगाच्या या सगळ्या प्रक्रियेवर कुठेतरी नाराज आहेत.
सरकार हायजॅक करतंय निवडणूक असं एकंदरीत.
असे तुम्ही सगळेजण असताना नागपूरची असताना ही पोस्टपोन करण्याची पिटिशन कोणी दाखल केली?
तो उमेदवार सुद्धा भारतीय जनता पक्षाचा आहे ना. म्हणजे ह्यांनी करायचं रडायचं आणि मी करायचं मारल्यासारखं अशीच अवस्था आहे.
जिथं जिथं निवडणुका काल पार पडल्या त्या 10 तारखेच्या आत व्हावं अशी आपली मागणी आहे. निकाल आहे.
त्याच्याशिवाय तुम्हाला पब्लिश करता येणारच नाही आहे.
21 तारखेची जी तारीख दिली, 21 तारखेला.
त्याला असं त्या 21 तारखेच्या काउंटिंगला काहीच महत्त्व राहत नाही.
मी आता आयोगाने परवा दिवशी जे नोटिफिकेशन काढलं ते इलिगल आहे म्हणायचं, म्हणजे चुकीचं आहे काय कसं?
चुकीचं आहे.
त्यांनी नोटिफिकेशन काढलेलंच नाही आहे.
नाही काढलं नाही 21 तारखेपर्यंत पोस्टपोन जे राहिलेल्या जागा जे आहेत.
राहिलेल्या जागांचं झाले का, एक लक्षात घ्या, तुम्ही मिक्स करताय.
मतमोजणी
त्यांचं नोटिफिकेशन राहिलेल्या जागांचं आहे, झालेल्या जागांचं आहे का?
हो.
नाही,
नाही.
इश्यू झालेल्या जागेंचं आहे.
म्हणजे आयोगाला 10च्या अगोदर करावंच लागणार आहे.
म्हणजे जे काल मतदान झालेलं आहे त्याचं काउंटिंग व्हावं अशी मागणी करताय का सर तुम्ही?
एक तर माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की निवडणूक आयोगाने असणारा स्वतःहून कोर्टामध्ये जावं की तुम्ही जे काही काउंटिंग पोस्टपोन केलेली आहे ती चुकीची आहे. मी जसं म्हटलं की एक इलेक्शन कमिशननीच स्वतःहून जाऊन की आमचं मतदान आम्हाला मोजू द्या, जे पोस्टपोन केलेलं आहे त्यांचं ज्यावेळेस होईल त्यावेळेस होईल.
सर, हा जो गॅप आहे म्हणजे 20-21 तारखेला जी काही मतमोजणी होणार आहे या दरम्यानच्या काळामध्ये काही धांदली होण्याची शक्यता किंवा भीती वाटते?
माझा आपल्या सगळ्यांना असणारा एक प्रश्न आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना असताना तुम्ही विचारा की EVMमध्ये वापरण्यात आलेली चिप हिचं मॅन्युफॅक्चरर कोण आहे? तो मॅन्युफॅक्चरर भारतीय असेल तर त्यांनी त्या चिपची जी कोड असते ती कोड इलेक्शन कमिशनला दिलेली आहे का, की ते कोड त्यांनी स्वतःकडेच ठेवलेला आहे? ती तुम्ही जर परदेशातून ती इलेक्ट्रॉनिक चिप आणणार असाल तर सिंदूरमधले जे पहिले 2 दिवसाचं झालं ते इलेक्शन कमिशनचं होते. आर्मी चीफच स्वतःहून म्हटला की पहिले 2 दिवस आम्हाला त्रास गेले. का गेले? तर त्याच्यामधले असणारे जे काही इलेक्ट्रॉनिक चिप्स होत्या या सगळ्या चायनाच्या होत्या, त्याच्यामुळे ते हॅक करायला कधीही वेळ लागत नाही. 2 दिवसामध्ये त्यांनी बदलला आणि त्यांनी असताना मग स्वतःचं असताना दाखवलं. तसंच ही जी EVMमधली आहे ही चिप भारतामध्ये मॅन्युफॅक्चर केल्या जाते की भारताच्या बाहेर मॅन्युफॅक्चर केल्या जाते, हा प्रश्न तुम्ही निश्चितपणे देवेंद्र फडणवीस यांना विचारा.